हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया वजन काट्यासाठी स्टॅन्ड बनवलेला आहे. हे बघा, वजन काट्याची साईज आहे दोन बाय दोन फूटचा. ठीक आहे, त्याच्यासाठी हा एक स्टॅन्ड बनवलेला आहे. C Chanal आणि स्क्वेअर पाईप या ठिकाणी आपण वापर केलेला आहे. त्याची खालची बाजू आपण बघू शकता आणि हा प्रष्टम शेपमध्ये आहे. हे बघा, हे चॅनल आहेत, हे चॅनलमध्ये ते त्याच्यावरती तो बसेल, आपला वेईंग मशीन बसेल. ह्या पृष्ठम शेप. त्याला आपण आता त्याच्यावरती एक वजन काटा ठेवूया. बघा मित्रांनो, त्याच्यावरती वजन काटा आपण ठेवलेला आहे. वेईंग मशीन मी म्हणू शकता, पाचशे किलो कॅपॅसिटीचा बनवलेला आहे. कसा वाटला स्टँड आपल्याला कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघण्यासाठी भेटतील. त्या टोटल स्टँडचं वजन आहे बावीस किलो. तुम्हाला आवडले असेल डिझाईन तर नक्की कमेंट्समध्ये लिहा. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, हे बघा, याच्यामध्ये डिझाईन अशी केलेली आहे की त्याचे हे ॲडजस्टिंग स्क्रू त्याच्या स्लॉटमध्ये राहतील, म्हणजे त्याच्यानंतर वजन वरती वजन जरी ठेवलं तो सरकणार नाही. सर्व बाजूनी आपण बघू शकता. हे लेवल स्क्रू आहेत, याने आपल्याला लेवल ॲडजस्ट करता येईल.
कसं काय वाटलं मित्रांनो?